आज ना संध्याकाळी किचनमध्ये एंटर केलं आणि बघितलं ना की अरे या किचनमध्ये अजिबात कुठे जागाच दिसत नाही आहे. आणि मेन म्हणजे काय झालं, किचनमध्ये ना बऱ्याच जे ना ग्लास जार माझे जे वॉश करून ठेवलेले ना ते तसेच आहेत. ॲक्च्युली त्याची जागा वेगळी आहे ठेवण्याची. तर मग मी काय करतो ना बऱ्याच वेळा की मला सकाळी जेव्हा उशीर होतो, म्हणजे सकाळची घाई गडबड बऱ्यापैकी असतेच माझी, तर कधी कधी काय होतं ना काचेचे कंटेनर वगैरे ना मी उचलून ठेवत नाही, फक्त मी ते साईडला करून ठेवते. आणि ते बऱ्याच वेळा ना कधी कधी उलटे मी रात्रीचे घालून ठेवते आणि ते आतमध्ये थोडेसे ओले असतात. तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी जाण्याचा म्हणजे जेव्हा जाते ना तेव्हा ते सरळ करून ठेवते. आणि सचिन ना त्याला अजिबात हात देखील लावत नाही. तो म्हणतो तुझे काचेचे कंटेनर कुठे माझ्या हातातून फुटलं तर मग काही खरं नाही माझं, म्हणून तो पण या गोष्टीला हात लावत नाही. तो एका साईडला ठेवून देतो नेहमी, म्हणजे किचनमध्ये काम करताना वगैरे कधी असेल तर. तर ना हे ना ग्लास कंटेनरचे ना रबर्स जे असतात ना ते मी काढून ठेवते आणि मगच ते वॉश करते. लावलेले मी कधीच वॉश करत नाही, त्याच्यामुळे ते जास्त दिवस व्यवस्थित राहतात, म्हणजे खराब होत नाही. म्हणजे तुम्हाला जर असं रबरचं थोडंसं टेन्शन येत असेल ना तर तुम्ही ते काढून मग वॉश करा, म्हणजे ते खूप चांगले जास्त दिवस टिकतील. तर आता दुसऱ्या बरणीचा रबर मी याच्यातच ठेवलेला, पण मला आता तो मिळत नाही आहे, तर माझ्यामध्ये तो खाली पडला असेल, पण माझी हाईट पुरत नाही आहे त्याच्यामुळे मी तो आता बघत नाही आहे. आता जे फक्त मिळतं आहे ना त्या दोन या बरण्या त्या मी साईडला ठेवते. आणि त्याचबरोबर दुसरा जो आपला वन पॉईंट टू लिटरचा जो कंटेनर होता, जो डोसा बॅटर ठेवलेला त्याच्यामध्ये, तो पण तिथेच होता. मग काल त्याच्यामध्ये वाल वगैरे झाले, तर आता तो म्हटलं परत किती यूज होईल म्हटलं, कारण माझ्याकडे भाज्या वगैरे पण काही नाही आहेत, बऱ्याचशा आणायच्या आहेत मला, कारण मी काही गेल्या आठवड्यात पण काही आणल्या नव्हत्या. जे नैवेद्यापुरतं लागणार होतं ना तर सगळं थोडं थोडं घेऊन आलेली मी, खूप जास्त असं काही घेऊन आली नव्हती. तर आता म्हटलं घेऊन येऊ, तर म्हटलं काहीतरी त्याच्यात मग ठेवायला वगैरे होईल, म्हणून मी हे सगळ्याच बॉटल वगैरे वरती ठेवल्या. यावेळेस ना मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी त्या बॉटल वापरून बघितल्या की कशा पद्ध म्हणजे कशा राहतो, म्हणजे त्याला गंज वगैरे काही येत नाही ना, मॉइश्चर वगैरे येत नाही ना, म्हणून मी त्या फ्रीजमध्ये पण वापर वापरून बघितल्या. ॲक्च्युली आल्या आल्या असं सचिनचं झालेलं की आज काय बनवते नाश्त्यासाठी, मला खूप भूक लागली. तर मग आल्या आल्याच त्याच्यासाठी मी शिरा बनवला. मला खूप जास्त संध्याकाळच्या वेळेस मी असं गोड नाही खात, मला आवडतो गोड खायला, पण असं संध्याकाळच्या वेळेस मी नाही खात, कारण मग ना मग सगळी भूक मरून जाते आणि मग जेवायला अजिबात होत नाही, म्हणून फक्त त्याच्याच पुरता मी शिरा बनवला. थोडासा शिरा उरला तर तो म्हणजे त्याला सकाळी नाश्त्यासाठी पण होईल याने मी तो शिरा बनवला. आणि शिरा ना थोडासा सक म्हणजे रात्रीचा संध्याकाळी आणि संध्याकाळचा सकाळी खाल्ला ना तर त्याची टेस्ट खूप छान येते, तर म्हणून मग मी तो थोडासा जास्तीचा बनवला.
नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं की मी एक क्लिनिंग पर्पजसाठी एक वस्तू घेतलेली आहे, स्वतःला दिलेलं गिफ्ट असं म्हणू शकता तुम्ही. तर ती गोष्ट बरेच दिवस विचार करत होतो आम्ही की घ्यायची की नाही घ्यायची, की घ्यावी की न घ्यावी, म्हणजे त्याचे प्लस पॉईंट जसे असतील तसेच तोटे तोटे फार कमी असतील असं मला वाटतं, पण फायदेच जास्त असतील. कारण आत्ता ना आपल्या बायकांना तुम्ही म्हणाल ना तर सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात आणि त्या आपल्यालाच करायच्या असतात. म्हणजे थोडीफार मरातल्यांची मदत होते, पण त्या गोष्टी करायच्या असतात त्या आपल्यालाच पुढाकार घेऊन क्लिनिंगच्या गोष्टी असतात त्या करायच्या असतात. मग त्याच्यामध्ये सगळ्यांची थोडीफार मदत होते. पण या सगळ्या गोष्टी करता करताना आपल्याला म्हणजे वेळ आपला निघून जातो. म्हणजे जो वेळामध्ये म्हणजे जी गोष्ट अर्ध्या तासाची असते ती कधी कधी मग लांबत जाते आणि मग एक दोन तास त्याच्यामध्ये जातात. आणि माझं पण आता तसंच व्हायला लागलंय. म्हणजे बऱ्याच वेळा या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे ऑफिस म्हणा, घर म्हणा, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं ना की वेळ कुठेतरी क्लिनिंग पर्पजसाठीचा पण जास्तीचा जातो आणि त्याच्यामुळे मग बाकीच्या गोष्टींकडे तेवढं असं लक्ष द्यायला होत नाही. लक्ष नाही म्हणता येणार, पण तो वेळ थोडाफार सगळीकडे मिळत नाही, तेवढा देऊ शकत नाही. कुठे ना कुठेतरी असं होतं की दर आठवड्याच्या क्लिनिंगमध्ये मग तो वेळ माझा निघून जातो आणि मग त्या गोष्टीसाठी म्हणजे जी गोष्ट मला करायची आहे किंवा व्हिडिओमार्फत म्हणा किंवा अजून काही गोष्टींमध्ये मला तो वेळ द्यायचा आहे ना, तर तो वेळ द्यायला मिळत नव्हता. म्हणून मग आम्ही बऱ्याच दिवसांनी विचार करून ती गोष्ट क्लिनिंग पर्पजसाठी म्हणून घेतलेली आहे. ती गोष्ट तुमच्याकडे पण बऱ्याच जणींकडे घरात असेल आणि बऱ्याच जणी वापरत पण असतील. तर मी तर आजच्या व्लॉगमध्ये ती गोष्ट तुम्हाला वापरून दाखवणार नाही, फक्त ओपन करून दाखवेन. जेव्हा मी यूज करेन, पहिल्यांदा यूज करेन तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेन की कशा पद्धतीने ते यूज होतो त्याचा, आणि त्याचे मी माझ्याकडनं रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करेन. आणि जर तुमच्याकडे जर तुम्ही ही वस्तू वापरत असाल तर मला आजच्या व्हिडिओखाली नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी वापरण्याच्या आधीच त्या गोष्टीचा रिव्ह्यू तुमच्याकडनं घेईन आणि मग तशा पद्धतीने यूज करेन त्या वस्तू. तर चला सर्वात आधी तुम्हाला तो प्रोडक्ट दाखवते काय आहे तो. तर हा आहे बॉक्स आणि हे आहे व्हॅक्यूम क्लीनर आहे युरेकाचं. तर हे व्हॅक्यूम क्लीनर घेतलेलं आहे. तुम्ही म्हणाल की एवढा म्हणजे एवढी अशी काही खूप जास्त मोठी अशी गोष्ट नाही आहे, पण माझ्यासाठी ती माझा बराचसा वेळ वाचवणारी असणार आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टी म्हणाला तर खरंच खूप असतात ज्या आठवड्याभरासाठी आपल्याला सगळ्यांना करायच्या असतात. जसं तुम्ही म्हणाल विंडो, विंडोच्या ग्रिलमध्ये आता मी दोन्ही साईडच्या विंडो ओपन ठेवतात आणि आमचं ह्या साईडचं ना आता काम चालू आहे बिल्डिंगचं, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा तिथे खूप डस्ट येते. म्हणजे मी एवढी क्लीन करते ना पण तरी पण तेवढीच डस्ट होते. जेव्हापासून ती विंडो ओपन करायला लागली मी तेव्हापासून मग तिथे असतं, ए सीचं असतं, त्याच्या व्यतिरिक्त हे सोफा आहे त्याच्यामध्ये आणि इतर पण बऱ्याचशा गोष्टी असतात. त्याच्या व्यतिरिक्त ना याच्या बऱ्याचशा अशा म्हणजे यूज याचा असा होणारच आहे मला. आणि त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे ना हे म्हणजे हँडी आहे, म्हणजे खूप छोटं आहे आणि असं खूप जास्त असं त्याला वजन पण नाही आहे की कॅरी करायला वगैरे थोडंसं जड वगैरे जाईल. पण म्हणून मला असं वाटतं की हे खूप छान आहे. आणि आत्ता मी ओपन ॲक्च्युली ओपन करून काल बघितलेलं आम्ही, तर आता म्हटलं तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करते की हे कशा पद्धतीचं आहे. तर हे बघा, हे काही त्याचे जे काही सगळे पार्ट्स आहेत ते आहेत याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकाल ना, ही खरंच खूप हे आहे बघा, अगदी छोटी आहे, म्हणजे हँडी आहे, म्हणजे तुम्ही आरामात असं पकडू शकता व्यवस्थित. आणि याची जी वायर वगैरे आहे ना ती खूप मोठी आहे बघा.
म्हणजे आता मी दाखवते रिव्ह्यू, तर तुम्हाला म्हटलं सगळंच व्यवस्थित दाखवते. हे बघा, खूप छान मोठी आहे, म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी म्हणजे एखाद्या ठिकाणी प्लग लावून ना बऱ्याच लांब नेऊ शकतो. हे एक मला खूप छान वाटलं. नाहीतर आता आपण इस्त्री वगैरे म्हणाल ना तर अगदी किती छोटंसंच डिस्टन्स असतं आणि ना वायर लवकर तुटून जाते. पण याची वायर वगैरे बघा ना, खूप मस्त अशी लांब लचक आहे अगदी. ते पण एक खूप छान आहे. आणि त्याचबरोबर एक्सटेन्शन पण आहे त्यांचे, तुम्हाला जर लांब करायचं असेल तर हे पण एक्सटेन्शनच आहे. त्याच्यानंतर हे पण असं एक्सटेन्शन सारखंच आहे, हे पण छान आहे असं. आणि हे सगळे त्याचे गॅजेट्स म्हणजे जे काही आहेत ते वेगवेगळे आहेत, म्हणजे आपल्याला क्लिनिंग पर्पजसाठी सगळे यूज होणारे आहेत. हे बघा ब्रश वगैरे सारखं असे सगळे आहेत दिलेले. आणि हा बेल्ट पण आहे असा की जो आपण इथे लावू शकतो याला, म्हणजे आपल्याला उचलायला हातात उचलायचं नसेल तर आपण हे अशा पद्धतीने याच्यात अडकवून हे बघा असं आपण वापरू शकतो. सो आता ते माहिती नाही, आता मला मी कितपत जेव्हा वापरेन तेव्हा कळेल. आणि आता दिवाळी येते, गणपती तर झालेत, पण आता दिवाळी आहे, दसरा आहे, परत क्लिनिंग पर्पज तर सगळं लागोपाठ लागोपाठ होणारच आहे. आणि मला खरंच यावेळेस वेळ मिळणार नव्हता आणि माझा थोडासा वेळ जास्त जातो पण म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या क्लिनिंग पर्पजसाठी, तर म्हणून मी म्हटलं की ही गोष्ट घेऊ. तर ही हा जो आहे व्हॅक्यूम क्लीनर ना, हा आम्हाला एक वर्षाच्या वॉरंटीमध्ये मिळालेला, पण त्याच्याबरोबर आम्ही दोन वर्षांची वॉरंटी एक्सटेंड करून घेतली, तर त्याचे सिक्स हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा भरले आम्ही. असं करून तीन वर्षाच्या वॉरंटीमध्ये हा घेतलेला आहे. बऱ्याच वेळा व्हॅक्यूम क्लीनर आम्ही बघितलेला, असे मोठे मोठे पण येतात, म्हणजे की ज्याला अटॅचेड असा टबसारखा एक असतो जो तुम्ही रिमूव्ह वगैरे करू शकता, किंवा जे बॅग्सवाला वगैरे असतो तशा पद्धतीचे पण असतात. तर याचा ना मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन की ज्याच्यामध्ये हा कशा पद्धतीने वापरायचा, म्हणजे आता मी वापरेन तेव्हा तुम्हाला बरोबर सेपरेट असा व्हिडिओ एक शेअर करेन. पण हा प्रोडक्ट मला तरी वाटतोय की मलासाठी खरंच उपयोगी आहे. तुम्हाला पण सांगा म्हणजे हा नक्की माझ्या उपयोगाचा असेल की नाही. याच्याने बलून्स वगैरे पण फुलवता येतील. आता लारण्याचा आमचा बड्डे येतो तर बड्डेला फुलवायला पण मिळतील आपल्याला. त्याच्याबरोबर वॉरंटी कार्ड वगैरे आहे आणि सगळ्या गोष्टी तर त्याच्यामध्ये दिलेल्याच असतात त्यांनी, कशा कशा पद्धतीने आहे. आणि याचा वॉल्ट म्हणाल तर आठशे वॉल्ट्स आहे, खूप असा जास्त वॉल्टेज नाही आहे याचा, पण आठशेमध्ये आम्ही बऱ्यापैकी काही खूप जास्त आमच्याकडे रूम मोठी नसल्यामुळे काही एवढं क्लिनिंगचं पण काम नाही आहे, पण आठशे वोल्टचा आम्हाला यूज करायला खूप इझी पडेल म्हणून आम्ही हा घेतला आहे. नाहीतर याच्यामध्ये बरेच पण येतात, त्याचे व्होल्टेज जास्त पण असतात. तर याच्यावर सगळं त्यांनी दिलेलं आहे डेमॉन्स्ट्रेशन्स वगैरे कसं काय करायचं. आता ही नवीन वस्तू आली आहे, याला पहिली हळद कुंकू वगैरे लावायचं, पूजा करायची, त्याच्यानंतर ती वापरायची, म्हणून मी आता तुमच्याबरोबर ते शेअर करत नाही आहे. तर चला, असा होता हा प्रोडक्ट. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. एक दोन वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला आता अशाच दाखवते. बघा, हे सगळे याचे पार्टच आहेत, पण आता जेव्हा प्रॉपर मी रिव्ह्यू देईन ना तुम्हाला तोपर्यंत तुमच्याकडे काही म्हणजे सजेशन्स असतील किंवा काही रिव्ह्यू असेल याबाबतचा तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची कमेंट सेक्शनमध्ये नक्की वाट बघेन. तर चला, आता हे झाल्यावर आता मी तुम्हाला आज काल मी कपाट लावलेलं ते पण कपाट दाखवून घेते तुम्हाला आता. तर कपाट दाखवते बघा कसं लावलंय मी. थोडक्यात सांगते, बऱ्याच वेळा मी याच्या आधीच्या पण ब्लॉगमधनं दाखवले असेल तुम्हाला, पण हा जो सेक्शन आहे ना हा हा मी असाच ठेवलेला आहे. हा याच्यात सगळं ज्वेलरी वगैरे आहे, ही सगळी ज्वेलरी ऑर्गनाईज करायची आहे, ते आता बघू शुक्रवारी शनिवारी वगैरे मी करेन. तर इथे वरती जॅकेट्स ठेवलेले आहेत सगळे, जे आता थंडीमध्ये वगैरे लागतात ते. माझे गॉगल्स आहेत इथे. इथे हे सगळे प्लाझो पॅन्ट्स ठेवलेले आहेत माझ्या, त्या सगळ्या इथे ठेवल्या आहेत. त्याच्यानंतर इथे सगळे वन पीस आहेत आणि हे वन पीस कॉटनचे नाही, असे सिंथेटिक्स वगैरे किंवा थोडेसे वेगळे पॅटर्नमध्ये वगैरे आहेत ना, तर ते हे इथे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हे सगळे पेटीकोट आहेत साडींमधले इथे ठेवलेले आहेत. इथे माझ्याकडे जीन्स फार कमी आहेत, खूप जास्त अशा जीन्स नाही आहेत, पण या ज्या इथे चार जीन्स आहेत त्या पण वेगवेगळ्या कलरच्या आहेत. ब्लू कलर आहे, थोडासा ग्रेइशमध्ये, व्हाईट आणि थोडा ब्राऊन कलरमध्ये, अशा चार आहेत ज्या बाहेर येता जाता वगैरे वापरायला होतात. आणि डेलीच्या माझ्या तीन आहेत, त्या मी ऑफिस वेअरच्या त्या बाहेर आहेत. इथे थोडीशी परत ज्वेलरी आहेत, याच्यात थोड्याशा म्हणजे जे इनर वगैरे आहेत, जे मॅचिंग वगैरे आपल्याला जे लागतात ते इथे ठेवलेले आहेत. इथे हे साडीचं सेक्शन्स आहे. त्याच्यानंतर या साईडला बघाल तर इथे ना वरती हे थोडे पर्सेस आहेत, पाऊच जे असं साडीवरती वगैरे आपण मोठे घेतो ना ते इथे वरती ठेवलेले आहेत मी. आणि इथे ही माझी पर्स आहे. इथे वरती बॅग्स ठेवलेले आहेत. हे सचिनचे वरती फॉर्मल्स फॉर्मल्स कॅज्युअल्स असे जे न वापरलेले टी शर्ट्स शर्ट्स इथे ठेवलेले आहेत. त्याच्या जीन्स आहेत. इथे हे त्याचे टी शर्ट्स आहेत, त्याचे दोन नॅपकिन्स आहेत जे मी तिकडे ठेवलेले असतात, पण हे मिळतील कारण कधीतरी असं बऱ्याच वेळा होतं की माझे नॅपकिन्स कुठे ठेवलेले आहेत, तर इथे दोन मी असे इमर्जन्सीसाठी ठेवते, म्हणजे इथे तिथे कुठे नाही मिळाले तर कपाट खोल मिळतील तुला, म्हणून हे इथे ठेवलेले असतात. हे इथे माझे टी शर्ट्स ठेवले आहेत, इथे वन पीस ठेवलेले आहेत. इथे पण काही थोडेसे टी शर्ट्स मी असे रोल करून साईडला ठेवलेत, कारण हे सगळे ना कॉटनचे आहेत, तर कॉटनमध्ये असल्यामुळे ना ते अगदी कमी जागेत मस्त असे फ्लॅटमध्ये बसून घेतात सगळे, म्हणजे एकावर एक ठेवले की. हे थोडे शॉल टाईपचे दुपट्टे आहेत जे थंडीत वगैरे मी वापरते ट्रेनमधनं सकाळी जाताना, कारण शॉल किंवा जॅकेट कधी कधी वापरणं होत नाही, तर ते इथे ठेवलेले आहेत.
इथे पाठीमागे बघाल तर सॉक्स आहेत आणि हे परफ्यूम वगैरे हे सगळं मी इथे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर खालच्या सेक्शन्समध्ये हे सगळे माझे जे आपले ड्राय क्लिनिंगचे कपडे असतात ना ते आहेत. इथे सचिनचे कपडे ठेवलेले आहेत, इथे साड्या आहेत आणि खाली ब्लाऊज वगैरे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे थोडक्यात असं मी ऑर्गनायझेशन केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आपल्याला जेवण करायचे. आज मला ना राजमा करायचा आहे, पण ना मी आणलेला तो राजमा आहे ना तो मी कितीही शिट्या लावल्या ना तरी तो कच्चाच कच्चा असा नाही म्हणता येणार, पण तो असा एकदम गळला पाहिजे ना तसं असं तो गळून जात नाही. तो थोडासा ना कचकचीतच असा राहतो. माहिती नाही का तो राजमा तसा आहे की म्हणजे काय प्रॉब्लेम आहे त्याच्यात मला माहिती नाही. कारण ना राजमा तर असा बऱ्याच वेळा आपण तीन चार शिट्या जरी लावल्या तरी तो सॉफ्ट होतो, पण हा जो आहे ना तो अजिबात सॉफ्ट होत नाही. पण तरी पण मला आज ती राजम्याचीच भाजी ग्रेव्ही करून खायची आहे, कारण तो कडधान्यमधलं थोडंसं उरलेलं, तर आता त्याची भाजी करते आणि मग आपला ब्लॉगचा एंड होईल. तर चला किचनकडे वळूया आता.
तर आता गौरी गणपती आहेत त्यामुळे मग मला पण गौरी गणपतीसाठी बाहेर जायचं होतं, म्हणून मग जेवणाचं मी थोडंसं एकच केलं आहे शॉर्टकट. आज फक्त भात लावणार आहे आणि भातबरोबर हे जे आहे राजमा आहेत त्याची भाजी करायची आहे आणि एकच ग्रेव्हीवाली थोडीशी भाजी करायची आहे, म्हणजे वाटप वगैरे न टाकता कांदा टमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये ही भाजी करायची. तर त्याच्यासाठी मी ते ना आधी राजमा जे म्हणजे भिजवून ठेवलेले ते कुकरला तीन ते चार शिट्या लावून घेतल्यात. आणि जेव्हा मला राजमा करायचा असतो ना, जेव्हा कांदा टमॅटोची फक्त ग्रेव्ही करायची असते ना, तर तेव्हा प जेव्हापासून मी हे चॉपर आणलं आहे ना, म्हणजे ऑर्डर केलं तेव्हापासून मी मिक्सरमध्ये बारीक करतच नाही. कांदा आणि जो टमॅटो असतो ना मी याच्यामध्येच बारीक चिरून घेते, म्हणजे असा ग्राइंड करून घेते आणि तो अगदी खूप मस्त बारीक होतो. आणि थोडा तो टमॅटो कांदा आणि त्याचबरोबर मीठ असा छान परतला गेला ना की तो अगदी विरघळून जातो, म्हणजे तुम्हाला कळणारच नाही की त्याची प्युरीची पण गरज नाही, अगदी छान याच्यामध्ये बारीक होतो. म्हणून मी बऱ्याच वेळा जेव्हा मला अशी ग्रेव्ही करायची असते ना तेव्हा मग मी अशाच ह्याच्यामध्ये वापरतो. तर फोडणीला थोडंसं मी जिरं टाकलं आहे, त्याच्यामध्ये हा जो कांदा होता एक तो टाकला आहे. आता कांदा छानपैकी भाजून घेणार आणि तोपर्यंत मी बघा इथे एक टमॅटो घेतला आहे मोठा, तो टमॅटो देखील मी बारीक पेस्ट बारीक पेस्ट म्हणण्यापेक्षा म्हणजे आपण फक्त तो बटन दाबलं की त्याच्यामध्ये बारीक पेस्टच होते. ॲक्च्युली राजमा मी विचार करत होती राजमा करू की तोंडलीची भाजी करू, पण मग परत डाळ करणार, मग परत वेगळं भाजी वगैरे सगळं करायला लागणार होतं. आणि हे कसं उकडलं आणि फक्त कांदा टमॅटोवर परतलं की पटकन जेवण होणार होतं, म्हणून आज हा शॉर्टकट होता. जाण्यासाठी मी एक ड्रेस मागवलेला, म्हणजे असं मी घेऊन ठेवलेले दोन तीन ड्रेस, तर ते शॉर्टमध्ये मिनी ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर एक एक करून मी शेअर करेन. म्हणजे मी फ्लिपकार्ट, मीशो, त्याच्यानंतर शॉप्सी अशा ॲपवरनं म्हणजे असेच थोडेफार म्हणजे जे आपल्याला एक दोन वेळेस छान असे घालता येतील कुठेतरी बाहेर येता जाता किंवा काय असे फंक्शन्स असतात, छोटेसे गेट टुगेदर असतात असं, तर त्याच्यासाठी मी असे कमी रेंजचे जे मागवलेले ना ते शॉर्ट्सच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेन.
आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुमच्याबरोबर त्याची लिंक पण मी शेअर करेन. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मग मी त्याची लिंक कम्युनिटी पोस्टवर नक्की शेअर करेन. आणि क म्हणजे छान आहेत, म्हणजे आता पाचशे, तीनशे, चारशे या रेंजमध्ये जसे मिळणार त्याच रेंजमध्ये कपडा खूप छान आहे आणि आपण ते इझिली वेअर देखील करू शकतो आणि दिसायला देखील खूप छान दिसतात. तर इथे मग बघा फोडणीला कांदा टमॅटो झाला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकलं आहे मी, हिंग टाकलं आहे आणि आता याच्यामध्ये ना एक चमचा मालवणी मसाला टाकणार आहे. आपला जो नॉर्मल मसाला असतो तो, किंवा तुम्ही जो राजमा मसाला मिळत असेल मार्केटमध्ये तो देखील टाकला तरी चालेल, किंवा मग गरम मसाला वगैरे टाकला तरी चालेल. तर आता हे जे उकडलेला राजमा होता तो मी याच्यामध्ये टाकला आहे आणि मला असं वाटत होतं थोडासा आता भाजी वगैरे काही नाही आहे, फक्त हीच ग्रेव्ही आहे, तर आपण थोडासा एक बटाटा टाकूया, म्हणून मी याच्यामध्ये ना परत एक बटाटा, छोटासा बटाटा कापून टाकला. इथे आता तोंडाला काय म्हणजे तोंडी लावायला तर काहीतरी पाहिजेच, म्हणून ही जी अळूवडी होती जी गणपतीच्या दिवशी केलेली ती मग अर्धी म्हणजे चार तुक म्हणजे झालेले त्याचे मी दोन केलेले, त्याच्यात चार भाग केलेले, तर दोन ऑलरेडी झालेत. आता दोन होते त्यातला मी एक घेतला आहे आणि तो आता भाजून घेणार आहे. आणि असा गरम गरम ताट असेल ना, असा वाफळणारा भात, त्याचबरोबर गरम गरम भाजी आणि कुरकुरीत अशी अळूवडी, मस्त असा बेत आहे. जरी तो झटपट होणारा असेल ना तरी तेवढा खाण्याला तेवढाच टेस्टी होता. तर चला आजचा व्लॉग मी याच नोटवर एंड करते. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला काही सजेशन असेल आजच्या व्हिडिओसाठी मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते आणि तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.